ही दृश्य आपण जी पाहतायत ती दृश्य आहे बीडच्या माजलगावमधील. बीडच्या माजलगावमध्ये मध्यरात्री दमदार पावसानं हजेरी लावली आहे. या पावसानं माजलगाव तालुक्यातील कोथळा येथील सरस्वती नदीला पूर आलाय. त्यामुळे कोथळा ते शिरसाळा या भागाचा संपर्क तुटलाय. गेल्या अनेक वर्षांपासून या नदीवर पूल बांधण्याची मागणी स्थानिकांकडून केली जाते, परंतु संबंधित प्रशासनानं याकडे दुर्लक्ष होत असल्यानं स्थानिकांचा प्रश्न जैसे थेच आहे. प्रत्येक मान्सूनमध्ये ग्रामस्थांना या अडचणीचा सामना करावा लागतोय. मध्यरात्री पाऊस झाल्यानं आपले दैनंदिन कामकाज करण्यासाठी याच नदीहून स्थानिकांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. मात्र नदीवरून पाणी जास्त वाहत असल्यानं नागरिकांनी नसतं धाडस करू नये असं आवाहन स्थानिक प्रशासनाकडून केलं जात आहे. त्यामुळे या ठिकाणची दृश्य जी तुम्ही पाहतायत ती दृश्य आहेत बीडच्या माजलगाव तालुक्यातील. बीडच्या माजलगाव तालुक्यातील कोथळा येथील सरस्वती नदीला पूर आल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
कुठल्याही व्यक्तीची अडचण दळणवळणाची अडचण होते, डिलिव्हरी पेशंट असते, लहान मुलं असते. या रस्त्यावर जवळपास 3 गावची वाहतूक आहे. मागच्या 10 वर्षापासून पुलकम बंधाऱ्याची मागणी इथं होत आहे. शासनानं याकडे दुर्लक्ष करू नये. ही पहा मोटरसायकल जात आहे. इतक्या जीवघेणी परिस्थिती असताना देखील जाण्या येण्याची रस्ता रोजचा असल्यामुळे त्या मोटरसायकल घालावं लागत आहे. हा वाहन इकडे ऑटो दाखवा आमच्या इथला, तिकडून इकडे बळत कुठल्याही परिस्थितीत आणावं लागला माणसं बसून. महिला बघा कशा परिस्थितीमध्ये येत आहे तिकून. आणि दरवर्षी असं पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष करू नये शासनाने. मागच्या 10 वर्षापासून या पुलकम बंधाऱ्याची मागणी गाव हिवऱ्याला इथून 3 किलोमीटर मुलं, इथून जवळपास 100 मुलं इथून ह्या रस्त्यावरून रोज हिवऱ्याची शाळा आहे, 8वी 9वी 10वीची 3 वर्गाची, तरी त्या मुलांना असं पाणी आलं की एक एक दिवस पूर्ण इथंच थांबावं लागतं. पावसाळ्यामध्ये किमान 50 ते 60 वेळास असं पुलावरून पाणी येतं.
पाणी आलं पण येत नाही, बस बी येत नाही.
आणि बसची व्यवस्था, बस असून देखील या पाण्यामुळे बस तिकडे जाऊ शकत नाही. बसची दळणवळणाची म्हणजे रोजचा हा रस्ता दळणवळण.